सर्वप्रथम माननीय आमदार Bacchu bhau KADU, आदर्श आमदार, होतकरू आमदार. आणि पहिली गोष्ट म्हणजे ते आमदार म्हणून आम्हाला वाटतच नाही, ते कळकळीचे, जिव्हाळ्याचे, गोरगरिबाचे आणि जनतेचे सेवक आहे असं आम्हाला वाटते. सर्वप्रथम आज आपल्या 50 तर काय, आपल्याला जेव्हापासून समजते तेव्हापासून फक्त बच्चू भाऊचं आपण नावच ऐकलं होतं आणि बच्चू भाऊचं पहिला पदार्पण आपल्या गावात आहे. याच्याशिवाय आपला एक विशेष म्हणजे आपलं भाग्यच म्हणावं लागेल, पहिली गोष्ट. आता याच्यानंतर बच्चू भाऊ काय आहे हे सगळ्यांना माहित आहे, मला सांगायची काही गरज नाही, कारण का जास्त बोलणारे लोक भाऊला पण आवडत नाही, म्हणून मीच कापा लागलो आता सध्या. विशेष म्हणजे भाऊ, आमच्या ज्या समस्या आहेत हे पोरं तुम्हाला सांगतील. हे नेहमी धडपडत असतात, गावात लढत असतात, भांडणं करत असतात, यांची जमानत घ्या, यांच्यावर गुन्हे दाखल आहेत. फार पुढारी नेते थोडे आहेत, मला पण बोलणार आहे उद्या परवा, कोणी कोणी बोलू द्या. तरी पण आता मी काय करू शकतो, बस बच्चू भाऊ पर्यंत जाऊ शकतो आपण. आपल्याला अपेक्षा आहे बच्चू भाऊ काही नाही करत, पण एक दिवस तरी हा विषय साखऱ्या गावाचा, एवढे मोठे थोर नेता, पुढारी, खासदार, आमदार असून या परिस्थिती जगा लागली जेणेकरून आंघोळीला पाणी नाही, प्यायला सुद्धा पाणी नाही. आणि दरवर्षी हेच गोष्ट. तर हे सगळ्या समस्या जे आहे, वसंत प्रतिष्ठानचे जेवढेही नेते आहेत, सॉरी, हे जेवढेही कार्यकर्ते आहेत, यांना राजकारण काय हे माहीतच नाही आहे. फक्त एवढं राग येते या पोरांना की हा आमदार आहे, हा खासदार आहे, हा सरपंच आहे, असं का नाही करत, हे दिलंच पाहिजे. हे सतत लढा आमचा जवळपास 8 ते 10 वर्षापासून चालू आहे. या संघटनेचे जे अध्यक्ष आहे विशाल चव्हाण, हे सदा लोकांसाठी धडपडत असतो आणि ज्या काही समस्या आहे तुमच्या आमच्या, त्या तुम्ही त्यांच्याकडून जाणून घ्या. पाहून आले भाऊ तुम्हाला विचारतील काय काय समस्या आहे, नाही विचारलं तरी तुम्ही सांगून द्या.
ए माय पे माय बोल.
नमस्कार भाऊ. भाऊ, आम्ही सारखा म्हणजे 15-16 वर्षापासून आम्ही समाजसेवेसाठी झटत आहोत आणि जिथे कुठे भ्रष्टाचार होतो, जिथे कुठे अन्याय होतो, आम्ही सारखा धडपडतो आणि तो कार्य करायला लागतो. समजा आजही अशीच परिस्थिती आहे. नेते येतात 50-60 वर्षापासून, जेव्हापासून स्वातंत्र्य गाव देश झाला तेव्हापासून इलेक्शन सुरू आहेत, नेते निवडून येतात आणि चालले जातात, पण गावाकडे कोणीही लक्ष देत नाही. हीच परिस्थिती म्हणजे दरवर्षी येतात सर. म्हणून आम्ही गावकरी सर्व एक निर्णय घेतलाय की हे नेते निवडून येतात आणि 5 वर्ष गावाकडे बघत सुद्धा नाहीत. आजपर्यंत भावनाताई गवळी आमची खासदार आहेत, पण आजपर्यंत फक्त 5 वर्षानंतर फक्त या दिवशी येतोय आणि नंतर 5 वर्ष येत सुद्धा नाहीत. तर ही आमची तडफड आहे की भावनाताई गवळी जे आमची खासदार आहेत, ते आमच्याकडे बघत सुद्धा नाहीत गावाकडे. आणि कोणाही नेता असो समजा, आज 60 वर्षापासून आमच्या गावाला पाणी नाहीत, पाण्याची समस्या एवढी भीषण आहे. गावामध्ये घरकुल नाहीत. घरकुल म्हणजे एक दोन वगळता 60 वर्षापासून स्वातंत्र्य झाल्यापासून समजा एक दोन वगळता गावात घरकुल नाहीत. लोक एकदम गरीब, बेरोजगार, भूमिहीन, एकदम म्हणजे खूप त्रासाने जीवन जगतात, पण यांच्याकडे कोणी बघत नाहीत. म्हणून आम्ही एक निर्णय घेतला की कोणत्याही नेत्याला आम्ही गावबंदी करणार आणि वोट सुद्धा देणार नाहीत, जोपर्यंत तो आम्हाला लिहून देत नाहीत की आम्ही एक वर्षाचं अल्टिमेटम देऊ. समजा जर तो लिहून देईल की आमच्या गावाचा पाणी समस्या, घरकुल, रस्ता, नाली वगैरे तो मिटवू, असे आम्हाला लिहून देणार, नाहीतर मी राजीनामा देईल, असा जो कोणी उमेदवार आम्हाला लिहून देईल त्यांना आम्ही शेवटच्या दिवशी गावकरी वर्ग जो जो आम्हाला लिहून देईल त्यांच्याबद्दल आम्ही गावकरी वर्ग विचार करीन आणि जो पसंत येईल त्यांना वोट देईल समजा. असं गावकऱ्यांचे विचार आहेत.
त्यांना आम्ही मतदान देऊ, याच्याबद्दल वाद नाही.
थांबो, थांबो, थांबो. शांत रहो, शांत रहो, शांत रहो. आता भाऊ आणि मॅडम बोलतील. आपण बोला भाऊ. हा, कोण पण बोला, थांबा.
खरं तर आपल्या आंदोलनाला मी पहिले पाठिंबा देतो, तुम्हाला शाबासकी देतो. कारण एका इकडे 2400 गावं आणि 2400 गावं जर तुमच्यासारखं कदाचित केलं असतं तर मला वाटतं अच्छे दिन दिल्ली से नहीं, गाव से सुरू हो जाते. तुम्ही पाण्यासाठी भांडत होते किंवा घरकुलासाठी भांडता, पण अख्खा हिंदुस्थान जर शेतीमालाच्या हमीभावासाठी असाच भांडला असता तर मित्र, आम्ही पाहतोय किमान कित्येक शेतकऱ्याच्या आत्महत्या थांबल्या असत्या. म्हणून तुम्ही जे आंदोलन केलं त्याबद्दल तुमचे खास करून तुमचे मी आभार मानतो, ज्यांनी या आंदोलनाला सुरुवात केली. कारण आंदोलन मतदानाच्या दिवशी तुम्ही का मतदानाचा आपण पाहतोय बहिष्कार टाकतो, कारण नेते आमच्याकडे येतच नाही. आणि हे चांगलं शस्त्र आहे मतदान हे. यावेळेस आम्ही पाहतो का तुम्ही जे आंदोलन केलं, किमान यावेळेस नेत्याची परीक्षा होतं, कुठल्या नेत्यामध्ये काय दम आहे, त्यांना ते तशा पद्धतीनं केलं पाहिजे. आता दोन तीन गोष्टी महत्वाच्या आहे. एक तर आम्ही पाहतो का आम्ही इकडे आमदार नाही, पहिली गोष्ट. आणि आमच्या ज्या हे आहे वैशालीताई, या उमेदवार आहे. आता उमेदवार म्हणून ते लिहून दिलं तर आचारसंहितेची मोठी अडचण त्यांच्यासाठी येऊ शकतं, एखादा गुन्हा दाखल होऊ शकतो.
मी नक्की हे सांगतोय का मी जरी सरकारमध्ये नसन किंवा सरकार माझी जरी नसन, मी अपक्ष आमदार आहे. मी हे आश्वासन नक्की देऊ शकतोय का 23 तारखेला आचारसंहिता संपते, ज्या दिवशी रिझल्ट जाहीर होते, 26 तारखेला तुम्ही म्हणाल तिथं बच्चू कडू आल्याशिवाय राहणार नाही. मग ते तहसीलमध्ये असू दे, कलेक्टरमध्ये असू दे, जे काय आंदोलन करायचं आहे त्या आंदोलनात आम्ही सहभागी होऊ शकतो. आणि तुमच्यासोबत तुम्ही जर एक पाऊल असाल तर मी बच्चू कडू चार पावलं तिकडे तुमच्या समोर आल्याशिवाय राहणार नाही. आता तुम्ही म्हणाल का बा आमदार निधीतून तू दे, तर मला आमदार निधी मला टाकता येत नाही. हा, हे जर झालं, आमच्या ताई जर निवडून आल्या तर मला वाटतं पहिल्या वर्षी नाही, 23 मेला जर रिझल्ट लागला तर 24 मेलेच काम सुरू करू. 24 मेलेच काम सुरू करू. 24 मेले तुमच्या पाण्याचा प्रश्न असू दे, घरकुलाचा प्रश्न असू दे का रस्त्याचा प्रश्न असू दे. आता निवडून नाही आलो तर आंदोलनाशिवाय दुसरा पर्याय आहे का? निवडून आलो तर निधी आहे, निवडून नाही आलो तर आंदोलन आहे. तेवढा आम्ही शब्द खोटा बोलण्यात काही अर्थ नाही आहे. नाहीतर तुमचं मत भेटायसाठी आम्ही काही लबाड गोष्टी करायच्या ते आमच्या रक्तात नाही. हा, एक अधिक सांगतोय, तुम्ही मत द्या नका देऊ, बहिष्कार कायम ठेवा, त्याच्याबद्दल आमचं दुमत नाही. तुम्ही माझ्यासोबत आले, मत तिसऱ्याला मारलं तरी आंदोलनाला बच्चू कडू आल्याशिवाय राहणार. त्या मताचा राजकारण मताचं करायचं असतं तर मी एखाद्या पक्षात नाही गेलो असतो. 3 वेळा अपक्ष निवडून आलोय, मंत्रीपद लाल दिव्याच्या गाडीत मलाही फिरता आलं असतं. पण आम्ही त्या राजकारण मताचं राजकारण केलं नाही. आम्ही पक्ष, आम्ही काम हा आमचा विषय राहिला. 350 गुन्हे दाखल आमच्यावर आहे. किमान 100 वेळा आम्ही रक्तदान केलं. आम्ही खरा आम्ही पाहतोय का एखादा राजकारणी असता तर एखादा मंत्रीपद घेऊन लाल दिवा घेऊन मी टुमटुम फिरता आलं असतं, पण ते आमच्या रक्तात नाही. मी जे शब्द इथं बोललो ते काय दुनियादारी एका इकडे आणि तुमचा गावचा प्रश्न आमच्याकडे, अशा पद्धतीने आम्ही तुमच्या समोर तशा पद्धतीने समोर येऊ शकतोय. मला वाटतं तुम्हाला याचा विश्वास वाटत असाल सगळ्यांना चर्चा करा, चर्चा करून आम्हाला सांगा, नाहीतर अधिक वाट पहा, कोणाची ना कोणाची तुम्हाला वाट पाहा लागत. कोणी जर असा म्हणत असेल का बाबा का होते का निधी आला तर आमच्या वैशाली निवडून आलं तर मी तुम्हाला सांगतोय 24 तारखेपासून काम सुरू झालं म्हणून समजा, आणि नाही आले निवडून तर वैशाली ताईसोबत मी 26 तारखेला तुमच्यासोबत आंदोलनात तयार आहे. आता याच्यापेक्षा आमच्या हाती आहे हे एवढं आम्ही करू शकतो. हाँ, उधर से बंदूक की गोली चलेंगी वो पहले हमारे सीने पे होंगी, दूसरों के नहीं होंगे, हमारे सीने पे होंगी. आता हा तुम्ही निर्णय आमचा पटतंय किंवा आमच्यापेक्षा एखादा असन स्वतःतल्या खिशातले एखादा येईन आमदार खासदार एवढे मतं भेटते बा विकत घेतल्यासारखे, हे घे 25 लाख करून टाका व्यवस्था पाण्याची, करून टाका घराची, तर ते आमच्याकडून होत नाही, नाही का? असं आमच्याकडून होत नाही, कारण जे होतं तेवढंच मी बोलतोय. त्याच्या पल्याड बोलायची काही माझी, म्हणजे ते काही आम्ही, मला वाटतं ते आमच्या रक्तात नाही. तुम्ही आजच निर्णय घ्या असं नाही. तुम्हाला जेव्हा वाटन आमच्या या शब्दावर तुम्ही म्हणाल त्याच्या स्टॅम्पवर लिहून द्यायचं आहे, फक्त तुम्ही जाहीर करू नका. तुम्ही जाहीर केला तर आम्हाला आचारसंहितेत गुन्हे दाखल होईल आणि होणारं काम होणार नाही. कारण आचारसंहितेचे काही नियम आहे, काही अडचणी आहे, त्या आपण समजून घेतल्या पाहिजे. आणि स्टॅम्प लागन तर लिहून देऊ आपण, तो काही विषय नाही आहे. फक्त खासदार झाल्या ताई तर विषय नाही आहे, खासदार नाही झाल्या तर लढाल्याशिवाय दुसरं आमच्याजवळ शस्त्र नाही. दुसरं काही असेल तुम्ही सांगा का बा असं तुम्ही करून टाका, तर तसं होत नाही. तुमच्या लागन तर मी लगेच 10 तारीखा जर असन 11 तारखेला, तर 12 तारखेला मी अधिक येतो. आपण सगळे प्रश्न समजून घेऊ किंवा उद्या तुम्ही एखादे माणसं तुमचे सगळे जर निवेदन वगैरे आहे, फाईल घेऊन या, आपण लगेच त्या अधिकाऱ्यासोबत बोलून गेलून सगळे कशा पद्धतीनं कुठं संपलेलं आहे, कारण आखरी समजून घ्यायला लागेल कुठं मेख अटकली आहे, पाणी का बरं येत नाही, किंवा पाईपलाईनची बेकार आहे किंवा जवळपास पाणी एखादी स्वतंत्र आहे.
पाईपलाईन 1 कोटी 14 लाखाची सँक्शन झालेली, तरी 7-8 वर्ष झाले, पण ते कुठं गायब झाले ते माहिती क्रीडांगण 1,60,000चं होतं, ते कुठं गायब झालं तेही माहिती नाही.
सँक्शनच नसतात.
सार्वजनिक संडास 1,60,000 कुठे गायब, म्हणजे 3.5 कोटीचा भाऊ तिथे भ्रष्टाचार झालेला आहे.
ह्या ज्या गोष्टी ह्या तर एकाच दिवशी क्लिअर होईल. तुमच्या ज्या गोष्टी आहेत, एकतर काय होतंय, कधी कधी हवा चालली जाते, का बाबा मंजूर झाली, पण प्रत्यक्षात मी 15 वर्ष आमदार आहे. लोक आमदार खासदार बोंबा मारून देते, मंजूर किया, ते मंजूरच नसते. आता 7 वर्ष मंजूर झालेले स्कीम टेंडर झाल्यावर कामच करावं लागते, तर लॅप्स होते, पुन्हा मंजूर करून घ्यावं लागते. पहिली गोष्ट, जे तुमच्या 1 लाखाचं आहे, तुम्ही तांडा वस्ती, तुम्हाला यशवंत मुक्ता वसत योजनेमध्ये तुम्हाला निधी भेटतं. आता मी यशवंत मुक्त वसाहत योजनेसाठी उपोषणाला बसलो होतो. थोडं काका थांबा ना. आता यशवंत मुक्त वसाहत योजना खास करून आपल्या बंजारा समाजासाठीच आहे, लक्षात घ्या. पण या योजनेचा लाभ मला वाटतं, मला नाही वाटत इकडे किती लोकांना भेटला. मी माझ्या गावात बंजारा समाजाचा माणूस नाही आहे, जोगी समाजाचे माणसं पकडले आणि पहिल्यांदा 4 दिवस उपोषणाला बसली. बंजारा समाजाची योजना ही 20 घरं एका ठिकाणी करान आणि ते नवीन लेआउट पण पडत असाल तरच ते भेटत होते. पण आपण ही योजना उपोषण केल्यानंतर याच्यात बदल केला, ते रमाई आंबेडकर योजनेसारखी केली. आता याच्यामध्ये एवढा पैसा शिल्लक आहे, किमान 100 करोड शिल्लक आहे. आता तुमचे प्रस्ताव पाठवायचं काम आणि त्याला ते मंजूर करून आणण्याचं काम मी तातडीनं करू शकतो, त्याच्याबद्दल वाद नाही. योजनेतली नस नस आम्हाला माहित आहे. Bacchu KADU अपक्ष आल्यावर निवडून काय येतं, कारण आम्ही याचे मास्टर आहोत. आम्ही पाहतो का, सभी बुलेट का पाना याचे पाना आहे. आम्ही त्या पद्धतीनं काम करतो. आता यशवंत मुक्ता वसाहत योजना असताना तुमच्या गावात कॉन्क्रीट रस्ता भेटतं, पाणी पुरवठा योजना होऊ शकतं आणि घरकुल सुद्धा होऊ शकतं. मागेल त्याला घरकुल. साधी फक्त त्याच्यात आहे का तो भूमिहीन असला पाहिजे. पहिली गोष्ट, पहिले भूमिहीन असणं, जातीचा दाखला आणि घर पडकं असलं पाहिजे. एवढे फोटो लावून झाले तर तुम्हाला मी सांगतो, सदा प्रस्ताव जरी पाठवला तरी त्याच्या बापाले मंजूर करून घ्यावा लागतं. त्याच्या बापाले मंजूर करून घ्यावं लागतं. त्याचा बाप नसन तर त्याचा आजा अनुभव आलेले आपण, पण त्याला मंजूर करून घ्यायला लावू. पण ह्या काही गोष्टीसाठी मला वाटतं तुम्ही सगळ्या फाईल घेऊन उद्या मी इकडेच आहे, वाशिमच्याच भागात आहे, जर फाईल घेऊन आले तर अर्धा एक तास आपण त्याच्यावर बसू आणि लगेच फोन नंबर करून त्याचा खरा मार्ग कसा काढता येईल. मत कोणाला द्या तो काही आम्हाला विषय नाही, आम्ही मतासाठी आलोच नाही मुळात. तुमचं दुःख पाहून आलो, तुमच्या यातना पाहून आलो. असं नाही आहे तुम्ही मत उद्या कोणाला मारलं तिकडे, ठाकरेले मारा का गवळीले मारा का आडेले मारा का मानेले मारा, त्याचा आम्हाला काही लेनदेन नाही आहे. आम्ही तुमच्या समस्यासोबत आहे, कारण आम्ही निवडणूक हे आंदोलन म्हणून स्वीकारलं आहे आणि आतापर्यंत जे काही आम्ही लढतो आहे ते सामान्य माणसासाठी लढतोय. उद्या जर कोणी सगळं फाईल घेऊन येत असेल, कारण मला अजून 4 सभा आहे, एक दिवस गेला ना, आमचे फाटके माणसं आहे, ताई आमच्या आत्महत्याग्रस्त कुटुंबातली महिला आम्ही उभी केली, अत्यंत गरीब, तिचं एक घर 2 ठिकाणी पडलं आहे, 2 घर दिवाल तिच्या पडल्या. या बहिणं ताईनं तिचा नवरा 8 वर्ष अगोदर आत्महत्या केल्या, कारण शेतीमालाला भाव नव्हता. त्या व्यवस्थेच्या विरोधात लढता यावं म्हणून आम्ही हे उमेदवारी दिली. मला ही उमेदवारी मोठ्या माणसाला देता आली तेव्हा मी उभं राहू शकलो असतो, पण गरिबांना उभं राहायचं नाही का? फक्त श्रीमंतांनाच उभं राहायचं? जातीतला श्रीमंत उभा राहते, तोच आमदार खासदार होते, पण त्या जातीतला गरीब कधीच निवडून येत नाही. या व्यवस्थेच्या विरोधात आम्ही हे उमेदवारी दिली, लक्षात घ्या. त्या बाईची जात मला अजूनही माहित नाही, जातीचं आमचं नातं जुळतच नाही, आमचं नातं तुमच्या दुःखासोबत जुळतं, आमचं ते जातीपेक्षा महत्वाचं आहे. आणि म्हणून तुम्ही उद्या परवा कधी फोन करून आला तर आपण मार्ग काढू. तुम्ही तुमचा बहिष्कार कायम ठेवा, त्याच्याबद्दल आमचं दुमत नाही. तुम्ही मत मारा नाही मारा, पुन्हा सांगतोय, मी तुमच्या सोबत आहे. तुम्ही 25 काय 26 ला कधी बोला, आपण साल्याला एकतर त्या बीडीओला ठेवू नाही तर बीडीओला उचलून घेऊन येऊ इथं, तिथंच पिंपळाच्या झाडाला बांधून टाकू. ठीक आहे, धन्यवाद.
भाऊ, नमस्कार, जीवन बोलतो.
Sir, sir, sir.
आपण ज्याच्यासाठी तुम्ही जीव की प्राण मानता, ज्या अंध अपंग
समोर आहे, समोर आहे, समोर आहे, समोर आहे, समोर आहे.
थोडस.
तर ज्या अंध अपंगांना आपण सगळ्यांना माहिती आहे, अख्ख्या महाराष्ट्राच्या बाहेर माहिती आहे की जीव की प्राण मानता तुम्ही अंध अपंगांसाठी, बाकीच्या शेतकऱ्यांसाठी तर करता, पण या ज्या योजना या गावात आहे, जेव्हापासून या गाव निर्मिती झाली आहे तेव्हापासून या गावाला बिलकुल असं काही दिलेलं नाही किंवा माहिती सुद्धा देत नाही. आणि माहिती नाही, GR मागतात. आता तुम्ही जे योजना सांगितले ना, प्रत्येक याचे, आता ज्याला शिक्षण नाही, काहीच नाही, ह्या लोकांनी यांना GR कुठून द्यावं? इथल्या गावातला पटवारी
याच्या म्हणण्याचं उत्तर आहे, मला त्याला माहित असन का अपंग आणि यांच्या अंध लोकांसाठी 95चा शासन निर्णय होता. 95 बरं, इथून 25 वर्ष.
एकही योजना लागू करत होत नव्हते. आपण सातत्यानं मंत्र्याच्या घरात घुसून, तो मोघे मंत्री होता, तो आम्ही त्याच्या घरात घुसलो आणि मोघे मंत्री घरातून पळाला. आपण 32 शासन निर्णय काढले. 3% असेल, 4% असणार, 5% निधी असेल, अपंगाची नोंदणी असणार. अपंगाचा महिना कधीच वाढत नव्हता. आम्ही मुख्यमंत्र्याच्या घरावर डायरेक्ट आम्ही पाहतोय ऍक्शनवर आलो होतोय. आणि आपण अपंगाचे 600चे 800 केले, जे 800, 600, 80 टक्क्याच्या वर आहे त्याचे 1000 रुपये वाढून गेले. 100 किमान अपंगासाठी फक्त बच्चू कडून 25 गुन्हे दाखल करून घेतले, फक्त अपंग बांधवासाठी. आता
800 येत आहे ना सर, 1000 माझा 100% हँडिकॅप आहे, 800 रुपये टाकते.
ते दुरुस्त करताय. याच्यासाठी तर आमदारकी खासदारकी आम्हाला पाहिजे ना भाऊ. मी आमदार झालो, पहिले ऐकून घे. आमदार झाल्यानंतर मी काय केलं माहित आहे? मी गावात वर्षातून एकदा जातो, प्रत्येक गावात, आणि एकटा जात नाही, तहसीलदार, बीडीओ गिडीओ सगळे घेऊन जातो. इथं अर्ज लिहिला असतं, अर्ज लिहिणारा असतं, झेरॉक्स मशीन सोबत असतं, फोटो सोबत असतं, तलाठी असतं, ग्रामसेवक असते, कृषी सेवक असते, तिथंच बीडीओ असतं, तिथंच तहसीलदार असतं, सगळं एकाच ठिकाणी गावात घेऊन जातो, सगळं एका ठिकाणी. मी एक दिवसाचा मुख्यमंत्री पाहिला होता, नायक पिक्चर अनिल कपूरचा, मी तसंच करायला लागलो. आता हे जर या मतदारसंघात पाहिजे असं आणि वैशालीताई निवडून आल्या तर तहसीलदारमध्ये जायची, तहसीलमध्ये जायची गरज राहणार नाही. तहसीलदार वर्षातून तुमच्या गावात खासदारासहित आल्याशिवाय राहणार नाही दरवर्षी. ह्या सगळ्या 150 लोकांना योजना चालू होती फक्त मी आमदार व्हायच्या अगोदर. दोन पालकमंत्र्याचा काळ गेला. भाजपचे पालकमंत्री होते, सेनेचे पालकमंत्री होते, काँग्रेसचे, तीन पालकमंत्री. योजना किती लोक आले पुऱ्या मतदारसंघात? 150. आत्ता माझ्या मतदारसंघात गेले तर 25,000 लोकांना योजना सुरू आहे. 25,000. कुठलाही खर्च नाही, काहीच नाही. जातीचा दाखला घरी जाऊन भेटते, तहसीलमध्ये जायची गरज नाही. होऊ शकतं, फक्त मनात चांगलं पाहिजे, मन चांगलं पाहिजे. मन चांगलं असलं तर ह्या सगळ्या गोष्टी घडू शकतं भाऊ. आणि म्हणून आता तुम्ही आम्हाला चान्स दिला तर शक्य आहे. मला आमदारच केलं नसतं मग इकडल्या लोकांना, मला जमलं असतं का भाऊ? आज पुऱ्या 288 पैकी तुम्ही युट्यूबवर जा, आम्ही कशी फाडून टाकतो मंत्र्याची विधानसभेमध्ये. तुम्हाला ऐकून म्हणजे खोटं असेल तर तुम्ही पाहावं. मग तो राष्ट्रवादी, काँग्रेस, सेना, भाजप कोणी असू द्या, पुरा चिरून टाकतोय. वांगे जसे चिरते ना तसा बच्चू कडू विधानसभेत चिरतो आम्ही. या सगळ्या गोष्टी आपण लक्षात घ्या, का हे आखरी मनात पाहिजे. तुम्ही आणा, तुम्ही तुमचा बहिष्कार चालू ठेवा. आमच्यापेक्षा अधिक तगडं आश्वासन देणारा असेल त्याले मत मारा. मला तुम्ही उद्या परवा कधी पूर्ण फाईल व्यवस्थित घेऊन या, जेवढे निवेदन दिले, पत्रव्यवहार आला, सगळं घेऊन या, म्हणजे मला सोपं जाईल. ठीक आहे.
ग्रामपंचायत पासून लोकसभेपर्यंत सगळ्यांची गोष्टी आपल्या
बोला, बोला.